नमस्कार, ठाणे न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. ठाण्यातील कापूरबावडी नाका या ठिकाणून आता आपण ठाणे न्यूजच्या माध्यमातून लाईव्ह जोडले गेलो. काही वेळापूर्वी याच ठिकाणून आपण जो आहे तो एक लाईव्ह केला होता. आपण जर या ठिकाणी बघत असाल तर कापूरबावडी नाका या ठिकाणी जे आहे कापूरबावडी नाकाहून ढोकाळे असेल, कोलशेत असेल या ठिकाणी जाणारा जो रोड आहे तो काही महिन्यांपासून बंद स्वरूपात होता आणि या ठिकाणी हा रोड जो आहे तो पुन्हा एकदा सुरू करण्यात आलेला आहे. आपण आताची जर परिस्थिती बघत असाल तर हा डिवायडर जो आहे तो पूर्णपणे या ठिकाणी आता काढण्यात आलेला आहे. आणि सकाळी या ठिकाणची परिस्थिती जर एकंदरीत पाहाल तर राजकीय परिस्थिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली. शिवसेना भाजप यांच्यामध्ये एकंदरीतच जे आहे ते या ठिकाणी श्रेयवादाची लढाई होताना जी आहे ती आपल्याला पाहायला मिळाली. आणि सकाळी येथील माजी नगरसेवक असतील संजय भोईर यांनी जे आहे ते येथील स्थानिक आमदार संजय केळकर असतील, त्याचबरोबर भाजपचे पदाधिकारी असतील यांच्यावर आरोप जे आहेत ते या ठिकाणी केले होते. आपण याच संदर्भात आता आमदार संजय केळकर यांच्याशी संवाद साधणार आहोत. या ठिकाणी ते दाखल झालेत, मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि स्वतः भाजपचे आमदार संजय केळकर या ठिकाणी आलेले आहेत. सर, सकाळी जी आहे ती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शिवसेना भाजप यांची श्रेयवादाची लढाई या ठिकाणी पाहायला मिळाली. एकंदरीत काम जे आहे ते पूर्ण झालं, स्थानिक नागरिक असतील, वाहन चालक असतील यांना दिलासा मिळालेला आहे. काय
खरं म्हणजे हे आधीच व्हायला पाहिजे होतं, पण उशिरा का होईना हे झालं, त्याच्याबद्दल मी महापालिकेचं अभिनंदन करेन, त्यांना धन्यवाद देईन. आमच्या या सगळ्या लोकांनी, अनेक सोसायटीवाल्यांनी देखील पत्र दिली होती आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि ऑक्टोबरपासून म्हणजे दिवाळीपासून याचा फॉलोअप आम्ही करत होतो, कारण शेवटी ही जनहिताचा विषय आहे. अनेक जनहिताचे विषय या ठिकाणी जे असतात त्या ठिकाणी आमचं काम आहे हे करणं. परंतु आयुक्त बांगर यांनी याच्यामध्ये दिरंगाई केली असं मला खेदाने म्हणावं लागतं. आता तत्कालीन आहेत ते, कारण की ट्रॅफिकचे DCP देखील मला विनंती करत होते, इथल्या ACP देखील सांगत होते की साहेब हे लवकरात लवकर जेवढं होईल त्याने हा ट्रॅफिक जो आहे तो त्यातल्या त्यात काही प्रमाणामध्ये मोकळा होईल, पण होत नव्हतं. पण शेवटी उशिरा का होईना हे झालं. असेच निरनिराळ्या ट्रॅफिकच्या संबंधामधले ठाणे शहरामध्ये देखील अनेक विषय आपण सोडवले. आराधनाकडे जाणारा रस्ता देखील बंद केला होता, त्या ठिकाणी गोखले रोडमध्ये काही इश्यू होते. दर 2 महिन्याने एक लोकप्रतिनिधी म्हणून ट्रॅफिक, महापालिका आणि लोक, शेवटी मी महापालिकेला एवढंच सांगेन किंवा ट्रॅफिकला की लोकसहभागाशिवाय आपण कुठले निर्णय करू नका.
लोकांना विचारा, लोकांना विश्वासात घ्या आणि त्याच्यानंतर ट्रॅफिकचे जे काही बदलाबदल जे काही असतील ते करा, म्हणजे ते दुरुस्त करायची वेळ येणार नाही. अनेक निर्णय जे आहेत ते लोकांच्या आग्रहास्तव मग आम्ही बदलले. आजही आज हा जरी मोकळा झाला असला रस्ता तरी देखील मानपाड्याचा देखील रस्त्याच्या संबंधी देखील तोच विषय आहे. ब्रह्मांडला जो रस्ता जातो त्याच्या संबंधी देखील आम्ही लोकांची भावना जी आहे ती कळवली आहे. महापालिकेच्या लोकांनी हटवादीपणा करता कामा नये. खरं म्हणजे आधी लोकप्रतिनिधी आणि लोकांना विश्वासात घेऊन हे निर्णय केले पाहिजे. मला वाटतं या पुढच्या काळामध्ये ते हे निश्चितपणे करतील आणि मग हे बदल करण्याची वेळ येणार नाही.
सर, रस्ता मोकळा झालेला आहे, नागरिकांना दिलासा मिळालेला आहे, परंतु सकाळची इथली जी परिस्थिती होती एकंदरीत श्रेयवादाची परिस्थिती होती आणि इकडचे शिवसेनेचे माजी नगरसेवक आहेत संजय भोईर यांनी तुम्ही आमदार असाल किंवा येथील भाजपचे कार्यकर्ते असतील हे श्रेयवाद घेतात अशा प्रकारचा आरोप जो आहे तो एकंदरीत केलेला होता.
नाही, त्याच्यावर मी काही बोलणार नाही. शेवटी काम करणारी माणसं उगाचच काहीतरी कोणी बडबडलं तर त्याच्यावर काही बोलत नसतात आणि त्याच्यामुळे इथल्या सगळ्या जनतेला आणि नागरिकांना माहिती आहे आणि त्याच्यामुळे श्रेयवाद हा विषयच नाही आहे. आम्ही तर कर्तव्य आहे आमचं यांची सेवा करणं, यांचं काम करणं आणि ते करण्याचं काम आमची सगळी टीम जी आहे ती या ठिकाणी आम्ही करतो.
तर आपण पाहिलं असेल ठाण्यातील कापूरबावडी नाका या ठिकाणी आता आपण ठाणा न्यूजच्या माध्यमातून लाईव्ह जोडलो गेलो. आपण जर या ठिकाणी बघत असाल तर कापूरबावडी नाका या ठिकाणी जे आहे हा डिवायडर जो आहे तो या ठिकाणी होता आणि या ठिकाणून कोलशेत असेल त्याचबरोबर ढोकाळी असेल या ठिकाणी जाणारा जो रोड जो आहे येथील नागरिक जे आहेत, वाहन चालक जे आहेत यांना मोठ्या प्रमाणात याचा नाहक त्रास जो आहे तो सहन करावा लागत होता, परंतु हा त्रास जो आहे तो आता कुठेतरी संपलेला आहे. त्यामुळे आपण जर हा डिवायडर पाहाल तर हा डिवायडर पूर्णपणे या ठिकाणून हटवण्यात आलेला आहे. त्यामुळे एकंदरीत तेथील स्थानिक नागरिकांना जो आहे तो मोठ्या प्रमाणात दिलासा मिळालेला आहे. ठाणा न्यूजच्या अशाच अधिकृत बातम्या पाहण्यासाठी ठाणा न्यूजच्या फेसबुक पेजला लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.